आजच्या या अठ्ठावीस मेच्या रेकॉर्डिंगमध्ये सर्वात मोठे मुद्दे घेतलेले आहेत राज्यामध्ये त्रस्त झालेला शेतकरी पावसामुळे जी कंडिशन आपल्या भागांमध्ये घडली आहे या संदर्भात लवकरच आपल्याला अवघ्या छत्तीस तासातच उघडीत मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावं आणि ह्या अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला कुठल्या भागांमध्ये अवकाळी बरसणार आहे या संदर्भात त्यामुळे सर्वांना ही रेकॉर्डिंग शेअर करायची आहे आणि सगळ्यात मोठी अपडेट देखील पुन्हा एक समोर येते की अजून याची अधिकृत घोषणा बाकी आहे मान्सून मराठवाड्यामध्ये आणि म पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये दाखल झालेला आहे पण हे मोसमी वारे आहेत कमी दाबाचा पट्टा एकोणतीस तारखेच्या संध्याकाळी निवळून जाणार आहे त्यामुळे तीस तारखेपासून सर्व जिल्ह्यांना एक मोठी उघडीक मिळणार आहे पण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला काही भागांमध्ये जो पाऊस बरसणार आहे या संदर्भात बोलूयात आणि नंतर आपण एकोणतीस तारखेच्या देखील पावसासंदर्भात बोलूयात आणि तीस तारखेची उघाड जवळपास जवळपास सत्तर ते पंच्याऐंशी टक्के भागांना मिळणार आहे या बाबतीत बोलूयात तर बघा राज्यामध्ये आज पश्चिम पूर्व वारे जोराने वाहत आहेत पण अठ्ठावीस तारखेला सुद्धा वैजापूरपासून नाशिकपर्यंत धुळ्याच्या भागांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये पाऊस हा झडी ते जोरदार बरसणार आहे त्यानंतर पाऊस संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी तर दिवस मावताच्या ठिकाणी अठ्ठावीस मेला सुद्धा लातूर नांदेड भाग परभणी भाग नांदेडचा आणि हिंगोलीचा पट्टा यवतमाळ भाग बुलढाणाच्या काही मोजक्या भागांमध्ये काही ठिकाणी संध्याकाळी अधिक प्रमाणामध्ये जालन्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पंढरपूर परिसरामध्ये सांगली सोलापूर कोल्हापूरमध्ये नाशिक तर आहेच आहिल्यादेवी नगर परिसर सुद्धा का काही ठिकाणी अशा प्रकारे याची रेल रेलचेल असणार आहे जळगावच्या काही भागांना थोडी विश्रांती पाहायला मिळणार आहे पण पाऊस देखील या भागांमध्ये सकाळी झालेला आहे तर कंडिशन पहा उघडीपची तीस तारखेला जवळपास खानदेश संपूर्ण मराठवाड्यातल्या जवळपास छत्रपती संभाजीनगर पासून ते परभणी पर्यंतच्या सर्व भागांना लातूर नांदेड परिसरामध्ये सुद्धा उघडी पाहायला मिळणार आहे तीस मेची कंडिशन बीड जिल्ह्यातही पाहायला मिळणार आहे उघडी संदर्भात अहिल्या देवीनगर परिसर सुद्धा कोरडा ठरणार राहणार आहे नाशिक क्षेत्र सुद्धा मोकळा होणार आहे पुण्याचा सुद्धा उत्तरेकडील भाग मोकळा होणार आहे त्यामध्ये कडाष्टी बारामती परिसर सुद्धा मोकळा होणार आहे जळगावचे सर्व जिल्हे जसे की धुळे परिसर खांदीचा सर्व भाग आहे नंदुरबार शहादा परिसर सुद्धा बुलढाणा अकोला पर्यंत मजल मोकळी आहे हिंगोली वाशिम सुद्धा मोकळा आहे त्यानंतर आपण यवतमाळचा सुद्धा बराचसा भाग मोकळा दिसतोय फक्त वर्धा आणि चंद्रपूर गोंदियामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस राहील नाहीतर तेही सुद्धा भाग तीस तारखेला कोणत्याही क्षणी उघडीपच्या संदर्भात आणि खंडापासून चावू लागणार आहे तर अशा प्रकारची ही उघडीप आहे मग आता आहे सांगलीचा सोलापूरचा आणि धाराशिवचा आणि थोडाफार बाउंड्री लगतचा भाग कर्नाटकच्या इथे जडीसारखं आणि दुर्कट वातावरण राहील जोर इथेही ओसरणार आहे तीसच तारखेला पण एक दिवस का होईना इथे तीस तारखेला वातावरण थोडं खराब पाहायला मिळेल एकतीस तारखेपासून संबंध महाराष्ट्र मोकळा आहे आता बऱ्याच जणांना एक प्रश्न पडला आहे मग मान्सून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात दाखल झालाय मग याचं काय होणार आहे तर बघा अरबी समुद्रामध्ये जो काही अति तीव्र लो प्रेशरचा पट्टा बरस बनला होता त्याने जोपास आजच्या डेट चांगला धुमाकूळ घातलाय अजूनही एक दिवस त्याचा कमी अधिक प्रमाणात बाकी आहे पण एक बंगालच्या उपसागरात प्रचंड वेगाने एक लो प्रेशर तयार होत आहे त्यामुळे पश्चिमेकडनं येणारे ढग त्याच लो प्रेशरला जाऊन मिळणार आहे त्यानंतर तो छत्तीसगड त्या पूर्व भागातल्या पूर्व कोकणामध्ये भारताच्या पाऊस पडेल पण सध्या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्याच भागांमध्ये पाऊस होणार नाही पश्चिम महाराष्ट्र खांदेसह त्यामुळे हा सगळ्यात महत्वाचा जो संदेश आहे तो आवर्जून तुम्ही कोणाच्या युट्यूबला पाहत असाल किंवा व्हॉट्सअप ग्रुपला पाहत असाल तर आवर्जून पाठवण्याचा प्रयत्न करा राज्यात लवकरच उघडी मिळणार आहे तीस तारखेपासून संबंध महाराष्ट्र या पावसाच्या तडाख्यातून मोकळा होतो आहे मग ह्या विश्रांतीच्या काळामध्ये पाऊस पडेल का किंवा कसा प्रकारे वातावरण असणार आहे मशागतीसाठी वेळ कधी मिळणार आहे याबद्दलही हो ऐका तर जवळपास अ आता पाऊस भरपूर झालाय राणावरती डिपेंड आहे रा कोणाच्या राणामध्ये किती प्रमाणात ओल आहे त्यानुसार ह्या वाऱ्यामुळं आणि याच्यामध्ये पडणाऱ्या उन्हामुळे पण मान्सून सक्रिय असल्यामुळे थोडीफार ढग अकरा वाजेपर्यंत येत राहतील त्यामध्ये पाऊस नाही काळजी करू नका दिवसभर ढगांची गर्दी आणि ढगांचा आभाळ हे पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहत जाईल वारे सुद्धा त्याच ताकदीनं आहे काळेपुटे ढग असतील आणि स्पीडनं ढग असणार आहे पूर्वेकडनं येणारा अवकाळी पाऊस हा थांबणार आहे अवघ्या छत्तीस तासामध्ये म्हणजे शुक्रवारपासून जवळपास तीस मे पासूनच ही कंडिशन आहे आणि ह्या काळामध्ये उघड आता बघा किती दिवसाची आहे तर जवळपास मी तुम्हाला मागच्या आठवड्यापूर्वीच बारा तारखेपर्यंत उघड सांगितली पण त्या तारखेमध्ये आणखीन वाढ होऊ शकते तर अशी कंडिशन आहे आणि या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या शेतामध्ये पाणी साचेल किंवा फटकारे फिटकार्यामुळे शेत पुन्हा वापसाचं वापस मोडू होईल अशी भीती बाळगू नका अशी कंडिशन नाहीये तर आता या काळामधल्या नंतर पुन्हा कमी दाबाचा पट्टा कधी निर्माण होईल अरबी समुद्रामध्ये कारण की बंगाल चुपसागरातल्या कमी दाबाचा पट्टा मान्सूनला पोषक नाहीये तर मान्सूनला अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होण्यासाठी अवघा पंधरा दिवसाचा कालावधी लागू शकतो आपल्या पेरणी नंतर पाऊस पुन्हा एकदा पडू शकतो तर आठ जूनच्या पुढे पेरण्या करा ज्यांची रानं नीट असतील ज्यांना वापस झाली असेल त्यांनी सहा जूनच्या पुढे करा आणि कोरवा शेतकऱ्यांनी बारा जूनच्या पुढे करा अशी यामध्ये आपली शाश्वती आहे तोडकर राहणंदाज परीक्षा अंतर्गत सगळ्यांना एक विनंती देखील आहे फेसबुकला पेज आहे पेजवरती आपण रील बनवतोय इंस्टाग्रामला देखील तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार माहिती टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे सगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही ऍक्टिव्ह राहा तुम्हाला ताबडतोब तुमच्या भागातली कंडिशन पाहायला मिळते त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हा दोन दिवसात काय पराक्रम घडायचा पावसाला ते घडू द्या भिवू नका घाबरू नका अलर्ट वरती राहा शासनाचे मॅसेज देखील आपल्या फोनवरती पडतायत त्याचं पालन करा आणि निसर्गाचा प्रकोप जो आहे अवघ्या जवळपास चोवीस तासामध्ये सुद्धा कमी होण्याचे प्रयत्न होत आहेत पण छत्तीस तासानंतर आपल्याला पूर्णपणे उघडीप मिळते आहे त्यामुळे ह्या संदेशचं पालन सर्वांनी करायचं आहे ज्या ज्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला हा रेकॉर्डिंग पाहायला मिळत असेल त्या शेतकऱ्यांच्या पुरवठ्यांना सपोर्ट देखील करायचा आहे कारण की ही ऍक्टिव्हिटी मी अगोदर त्यांना पाठवतो त्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचते आजच्या या अठ्ठावीस मेच्या रेकॉर्डिंगमध्ये सर्वात मोठे मुद्दे घेतलेले आहेत राज्यामध्ये त्रस्त झालेला शेतकरी पावसामुळे जी कंडिशन आपल्या भागांमध्ये घडली आहे या संदर्भात लवकरच आपल्याला अवघ्या छत्तीस तासातच उघडीत मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावं आणि ह्या अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला कुठल्या भागांमध्ये अवकाळी बरसणार आहे या संदर्भात त्यामुळे सर्वांना ही रेकॉर्डिंग शेअर करायची आहे आणि सगळ्यात मोठी अपडेट देखील एक पुन्हा एक समोर येते की अजून याची अधिकृत घोषणा बाकी आहे मान्सून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये दाखल झालेलं आहे पण हे मोसमी वारे आहेत कमी दाबाचा पट्टा एकोणतीस तारखेच्या संध्याकाळी निवडून जाणार आहे त्यामुळे तीस तारखेपासून सर्व जिल्ह्यांना एक मोठी उघडीक मिळणार आहे पण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला काही भागांमध्ये जो पाऊस बरसणार आहे या संदर्भात बोलूयात आणि नंतर आपण एकोणतीस तारखेच्या देखील पावसासंदर्भात बोलूयात आणि तीस तारखेची उघाड जवळपास जवळपास सत्तर आ, मिलना ते पंच्याऐंशी टक्के भागांना मिळणार आहे या बाबतीत बोलूयात तर बघा राज्यामध्ये आज पश्चिम पूर्व वारे जोराने वाहत आहेत पण अठ्ठावीस तारखेला सुद्धा वैजापूर पासून नाशिक पर्यंत धुळ्याच्या भागांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये पाऊस हा झडी ते जोरदार बरसणार आहे त्यानंतर पाऊस संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी तर दिवस मावताच्या ठिकाणी अठ्ठावीस मेला सुद्धा लातूर नांदेड भाग परभणी भाग नांदेडचा आणि हिंगोलीचा पट्टा यवतमाळ भाग बुलढाण्याच्या काही मोजक्या भागांमध्ये काही ठिकाणी संध्याकाळी अधिक प्रमाणामध्ये जालन्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पंढरपूर परिसरामध्ये सांगली सोलापूर कोल्हापूरमध्ये नाशिक तर आहेच आहिल्यादेवी नगर परिसर सुद्धा काही ठिकाणी अशा प्रकारे याची रेलचेल असणार आहे जळगावच्या काही भागांना थोडी विश्रांती पाहायला मिळणार आहे पण पाऊस देखील या भागांमध्ये सकाळी झालेला आहे तर कंडिशन पहा उघडीपची तीस तारखेला जवळपास खानदेश संपूर्ण मराठवाड्यातल्या जवळपास छत्रपती संभाजीनगर पासून ते परभणी पर्यंतच्या सर्व भागांना लातूर नांदेड परिसरामध्ये सुद्धा उघडीप पाहायला मिळणार आहे तीस मेची कंडिशन बीड जिल्ह्यातही पाहायला मिळणार आहे उघडीप संदर्भात अहिल्या देवीनगर परिसर सुद्धा कोरडा ठाण राहणार रा आहे नाशिक क्षेत्र सुद्धा मोकळा होणार आहे पुण्याचा सुद्धा उत्तरेकडील भाग मोकळा होणार आहे त्यामध्ये कडाष्टी बारामती परिसर सुद्धा मोकळा होणार आहे जळगावचे सर्व जिल्हे जसे की धुळे परिसर खांदीचा सर्व भाग आहे नंदुरबार शहादा परिसर सुद्धा बुलढाणा अकोला पर्यंत मजल मोकळी आहे हिंगोली वाशिम सुद्धा मोकळा आहे त्यानंतर अं आपण यवतमाळचा सुद्धा बराचसा भाग मोकळा दिसतोय फक्त वर्धा आणि चंद्रपूर गोंदियामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस राहील नाही तेही सुद्धा भाग तीस तारखेला कोणत्याही क्षणी उघडीपच्या संदर्भात आणि खंडापासून चावू लागणार आहे तर अशा प्रकारची ही उघडीप आहे मग आता आहे सांगलीचा सोलापूरचा आणि धाराशिवचा आणि थोडाफार बाउंड्री लगतचा भाग कर्नाटकच्या इथे सारखं आणि दुर्कट वातावरण राहील जोर इथेही ओसरणार आहे तीसच तारखेला पण एक दिवस का होईना इथे तीस तारखेला वातावरण थोडं खराब पाहायला मिळेल एकतीस तारखेपासून संबंध महाराष्ट्र मोकळा आहे आता बऱ्याच जणांना एक प्रश्न पडला आहे मग मान्सून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात दाखल झालाय मग याचं काय होणार आहे तर बघा अरबी समुद्रामध्ये जो काही अति तीव्र लो प्रेशरचा पट्टा बरस बनला होता त्याने जोपास आजच्या डेट चांगला धुमाकूळ घातलाय अजूनही एक दिवस त्याचा कमी अधिक प्रमाणात बाकी आहे पण एक बंगालच्या उपसागरात प्रचंड वेगाने एक लो प्रेशर तयार होत आहे त्यामुळे पश्चिमेकडनं येणारे ढग त्याच लो प्रेशरला जाऊन मिळणार आहे त्यानंतर तो छत्तीसगड त्या पूर्व भागातल्या पूर्व कोकणामध्ये भारताच्या पाऊस पडेल पण सध्या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्याच भागांमध्ये पाऊस होणार नाही पश्चिम महाराष्ट्र खांदेसह त्यामुळे हा सगळ्यात महत्वाचा जो संदेश आहे तो आवर्जून तुम्ही कोणाच्या युट्यूबला पाहत असाल किंवा व्हॉट्सअप ग्रुपला पाहत असाल तर आवर्जून पाठवण्याचा प्रयत्न करा राज्यात लवकरच उघडी मिळणार आहे तीस तारखेपासून संबंध महाराष्ट्र या पावसाच्या तडाख्यातून मोकळा होतो आहे मग ह्या विश्रांतीच्या काळामध्ये पाऊस पडेल का किंवा कसा प्रकारे वातावरण असणार आहे मशागतीसाठी वेळ कधी मिळणार आहे याबद्दलही ऐका तर जवळपास आता पाऊस भरपूर झालाय राणावरती डिपेंड आहे कोणाच्या राणामध्ये किती प्रमाणात ओल आहे त्यानुसार ह्या वाऱ्यामुळं आणि याच्यामध्ये पडणाऱ्या उन्हामुळं आपण मान्सून सक्रिय असल्यामुळे थोडीफार ढग अकरा वाजेपर्यंत येत राहतील त्यामध्ये पाऊस नाही काळजी करू नका दिवसभर ढगांची गर्दी आणि ढगांचा आभाळ हे पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहत जाईल वारे सुद्धा त्याच ताकतील आहे कुठं ढग असतील आणि स्पीडनं ढग असणार आहे पूर्वेकडनं येणारा अवकाळी पाऊस हा थांबणार आहे अवघ्या छत्तीस तासामध्ये म्हणजे शुक्रवारपासून जवळपास तीस मे पासूनच ही कंडिशन आहे आणि ह्या काळामध्ये उघड आता बघा किती दिवसाची आहे तर जवळपास मी तुम्हाला मागच्या आठवड्यापूर्वीच बारा तारखेपर्यंत उघड सांगितली पण त्या तारखेमध्ये आणखी वाढ होऊ शकते तर अशी कंडिशन आहे आणि या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या शेतामध्ये पाणी साचेल किंवा फटकारे फिटकारामुळे शेत पुन्हा वापसाचं वापस मोड होईल अशी भीती वाळगू नका अशी कंडिशन नाहीये तर आता या काळामधल्या नंतर पुन्हा कमी दाबाचा पट्टा कधी निर्माण होईल अरबी समुद्रामध्ये कारण की बंगाल चोप सागरातल्या कमी दाबाचा पट्टा मान्सूनला पोषक नाहीये तर मान्सूनला अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होण्यासाठी अवघा पंधरा दिवसाचा कालावधी लागू शकतो आपल्या पेरणी नंतर पाऊस पुन्हा एकदा पडू शकतो तर आठ जूनच्या पुढे पेरण्या करा ज्यांची रानं नीट असतील ज्यांना वापसं झाले असेल त्यांनी सहा जूनच्या पुढे करा आणि कोळवा शेतकऱ्यांनी बारा जूनच्या पुढे करा अशी यामध्ये आपली शाश्वती आहे अंतर्गत सगळ्यांना एक विनंती देखील आहे फेसबुकला पेज आहे पेजवरती आपण रील बनवतोय इंस्टाग्रामला देखील तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार माहिती टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे सगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही ऍक्टिव्ह राहा तुम्हाला ताबडतोब तुमच्या भागातली कंडिशन पाहायला मिळते त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हा दोन दिवसात काय पराक्रम घडायचा पावसाला ते घडू द्या भिवू नका घाबरू नका अलर्ट वरती राहा शासनाचे मॅसेज देखील आपल्या फोनवरती पडतात त्याचं पालन करा आणि निसर्गाचा प्रकोप जो आहे अवघ्या जवळपास चोवीस तासामध्ये सुद्धा कमी होण्याचे प्रयत्न होत आहेत पण छत्तीस तासानंतर आपल्याला पूर्णपणे उघडीप मिळते आहे त्यामुळे ह्या संदेशचं पालन सर्वांनी करायचं आहे ज्या ज्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला हा रेकॉर्डिंग पाहायला मिळत असेल त्या शेतकऱ्यांच्या पुरवठांना सपोर्ट देखील करायचा आहे कारण की ही ऍक्टिव्हिटी मी अगोदर त्यांना पाठवतो त्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचते आजच्या या अठ्ठावीस मेच्या रेकॉर्डिंगमध्ये सर्वात मोठे मुद्दे घेतलेले आहेत राज्यामध्ये त्रस्त झालेला शेतकरी पावसामुळे जी कंडिशन आपल्या भागांमध्ये घडली आहे या संदर्भात लवकरच आपल्याला अवघ्या छत्तीस तासातच उघडीत मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावं आणि ह्या अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला कुठल्या भागांमध्ये अवकाळी बरसणार आहे या संदर्भात त्यामुळे सर्वांना ही रेकॉर्डिंग शेअर करायची आहे आणि सगळ्यात मोठी अपडेट देखील एक पुन्हा एक समोर येते की अजून याची अधिकृत घोषणा बाकी आहे मान्सून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये दाखल झालेलं आहे पण हे मोसमी वारे आहेत कमी दाबाचा पट्टा एकोणतीस तारखेच्या संध्याकाळी निवडून जाणार आहे त्यामुळे तीस तारखेपासून सर्व जिल्ह्यांना एक मोठी उघडी मिळणार आहे पण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला काही भागांमध्ये जो पाऊस बरसणार आहे या संदर्भात बोलूयात आणि नंतर आपण एकोणतीस तारखेच्या देखील संदर्भात बोलूयात आणि तीस तारखेची उघाड जवळपास जवळपास सत्तर ते पंच्याऐंशी टक्के भागांना मिळणार आहे या बाबतीत बोलूयात तर बघा राज्यामध्ये आज पश्चिम पूर्व वारे जोराने वाहत आहेत पण अठ्ठावीस तारखेला सुद्धा वैजापूर पासून नाशिक पर्यंत धुळ्याच्या भागांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये पाऊस हा झडी ते जोरदार बरसणार आहे त्यानंतर पाऊस संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी तर दिवस मावताच्या ठिकाणी अठ्ठावीस मेला सुद्धा लातूर नांदेड भाग परभणी भाग नांदेडचा आणि हिंगोलीचा पट्टा यवतमाळ भाग बुलढाण्याच्या काही मोजक्या भागांमध्ये काही ठिकाणी संध्याकाळी अधिक प्रमाणामध्ये जालन्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पंढरपूर परिसरामध्ये सांगली सोलापूर कोल्हापूरमध्ये नाशिक तर आहेच आहिल्यादेवी नगर परिसर सुद्धा काही ठिकाणी अशा प्रकारे याची रेलचेल असणार आहे जळगावच्या काही भागांना थोडी विश्रांती पाहायला मिळणार आहे पण पाऊस देखील या भागांमध्ये सकाळी झालेला आहे तर कंडिशन पहा उघडीपची तीस तारखेला जवळपास खानदेश संपूर्ण मराठवाड्यातल्या अं जवळपास छत्रपती संभाजीनगर पासून ते परभणी पर्यंतच्या सर्व भागांना लातूर नांदेड परिसरामध्ये सुद्धा उघडीप पाहायला मिळणार आहे तीस मेची कंडिशन बीड जिल्ह्यातही पाहायला मिळणार आहे उघडी संदर्भात देवी देवीनगर परिसर सुद्धा कोरडा ठाण राहणार आहे नाशिक क्षेत्र सुद्धा मोकळा होणार आहे पुण्याचा सुद्धा उत्तरेकडील भाग मोकळा होणार आहे त्यामध्ये कडाष्टी बारामती परिसर सुद्धा मोकळा होणार आहे जळगावचे सर्व जिल्हे जसे की धुळे परिसर खांदीचा सर्व भाग आहे नंदुरबार शहादा परिसर सुद्धा बुलढाणा अकोला पर्यंत मजल मोकळी का आहे हिंगोली वाशिम सुद्धा मोकळा आहे त्यानंतर अं आपण यवतमाळचा सुद्धा बराचसा भाग मोकळा दिसतोय फक्त वर्धा आणि चंद्रपूर गोंदियामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस राहील नाही तेही सुद्धा भाग तीस तारखेला कोणत्याही क्षणी उघडीपच्या संदर्भात आणि खंडापासून चावू लागणार आहे तर अशा प्रकारची ही उघडीप आहे मग आता आहे सांगलीचा सोलापूरचा आणि धाराशिवचा आणि थोडाफार बाउंड्री लगतचा भाग कर्नाटकच्या इथे सारखं आणि दुर्कट वातावरण राहील जोर इथेही ओसरणार आहे तीसच तारखेला पण एक दिवस का होईना इथे तीस तारखेला वातावरण थोडं खराब पाहायला मिळेल एकतीस तारखेपासून संबंध महाराष्ट्र मोकळा आहे आता बऱ्याच जणांना एक प्रश्न पडला आहे मग मान्सून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात दाखल झालाय मग याचं काय होणार आहे तर बघा अरबी समुद्रामध्ये जो काही अति तीव्र लो प्रेशरचा पट्टा बरस बनला होता त्याने जोपास आजच्या डेट चांगला धुमाकूळ घातलाय अजूनही एक दिवस त्याचा कमी अधिक प्रमाणात बाकी आहे पण एक बंगालच्या उपसागरात प्रचंड वेगाने एक लो प्रेशर तयार होत आहे त्यामुळे पश्चिमेकडनं येणारे ढग त्याच लो प्रेशरला जाऊन मिळणार आहे त्यानंतर तो छत्तीसगड त्या पूर्व भागातल्या पूर्व कोकणामध्ये भारताच्या पाऊस पडेल पण सध्या महाराष्ट्रवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्याच भागांमध्ये पाऊस होणार नाही पश्चिम महाराष्ट्र खांदेसह त्यामुळे हा सगळ्यात महत्वाचा जो संदेश आहे तो आवर्जून तुम्ही कोणाच्या युट्यूबला पाहत असाल किंवा व्हॉट्सअप ग्रुपला पाहत असाल तर आवर्जून पाठवण्याचा प्रयत्न करा राज्यात लवकरच उघडी मिळणार आहे तीस तारखेपासून संबंध महाराष्ट्र या पावसाच्या तडाख्यातून मोकळा होतो आहे मग ह्या विश्रांतीच्या काळामध्ये पाऊस पडेल का किंवा कसा प्रकारे वातावरण असणार आहे मशागतीसाठी वेळ कधी मिळणार आहे याबद्दलही ऐका तर जवळपास आता पाऊस भरपूर झालाय राणावरती डिपेंड आहे कोणाच्या राणामध्ये किती प्रमाणात ओल आहे त्यानुसारुसार ह्या वाऱ्यामुळं आणि याच्यामध्ये पडणाऱ्या उन्हामुळं आपण मान्सून सक्रिय असल्यामुळे थोडीफार ढग अकरा वाजेपर्यंत येत राहतील त्यामध्ये पाऊस नाही काळजी करू नका दिवसभर ढगांची गर्दी आणि ढगांचा आभाळ हे पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहत जाईल वारे सुद्धा त्याच ताकतील आहे कुठं ढग असतील आणि स्पीडनं ढग असणार आहे पूर्वेकडनं येणारा अवकाळी पाऊस हा थांबणार आहे अवघ्या छत्तीस तासामध्ये म्हणजे शुक्रवारपासून जवळपास तीस मे पासूनच ही कंडिशन आहे आणि ह्या काळामध्ये उघड आता बघा किती दिवसाची आहे तर जवळपास मी तुम्हाला मागच्या आठवड्यापूर्वीच बारा तारखेपर्यंत उघड सांगितली पण त्या तारखेमध्ये आणखीन वाढ होऊ शकते तर अशी कंडिशन आहे आणि या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या शेतामध्ये पाणी साचेल किंवा फटकारे फिटकार्यामुळे शेत पुन्हा वापसाचं वापस मोड होईल अशी भीती वाळगू नका अशी कंडिशन नाहीये तर आता या काळामधल्या नंतर पुन्हा कमी दाबाचा पट्टा कधी निर्माण होईल अरबी समुद्रामध्ये कारण की बंगाल चोप सागरातला कमी दाबाचा पट्टा मान्सूनला पोषक नाहीये तर मान्सूनला अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होण्यासाठी अवघा पंधरा दिवसाचा कालावधी लागू शकतो आपल्या पेरणीनंतर पाऊस पुन्हा एकदा पडू शकतो तर आठ जूनच्या पुढे पेरण्या करा ज्यांची रानं नीट असतील ज्यांना वापसं झाली असेल त्यांनी सहा जूनच्या पुढे करा आणि कोळवा शेतकऱ्यांनी बारा जूनच्या पुढे करा अशी यामध्ये आपली शाश्वती आहे तोडकर अंतर्गत सगळ्यांना एक विनंती देखील आहे फेसबुकला पेज आहे पेज आपण रील बनवतोय इंस्टाग्रामला देखील तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार माहिती टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे सगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही ऍक्टिव्ह राहा तुम्हाला ताबडतोब तुमच्या भागातली कंडिशन पाहायला मिळते त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हा दोन दिवसात काय पराक्रम घडायचा पावसाला ते घडू द्या भिवू नका घाबरू नका अलर्ट वरती राहा शासनाचे मॅसेज देखील आपल्या फोनवरती पडतायत त्याचं पालन करा आणि निसर्गाचा प्रकोप जो आहे अवघ्या जवळपास चोवीस तासांमध्ये सुद्धा कमी होण्याचे प्रयत्न होत आहेत पण छत्तीस तासानंतर आपल्याला पूर्णपणे उघडी मिळते आहे त्यामुळे ह्या संदेशचं पालन सर्वांनी करायचं आहे ज्या ज्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला हा रेकॉर्डिंग पाहायला मिळत असेल त्या शेतकऱ्यांच्या पुरवठ्यांना सपोर्ट देखील करायचा आहे कारण की ही ऍक्टिव्हिटी मी अगोदर त्यांना पाठवतो त्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचते आजच्या या अठ्ठावीस मेच्या रेकॉर्डिंगमध्ये सर्वात मोठे मुद्दे घेतलेले आहेत राज्यामध्ये त्रस्त झालेला शेतकरी पावसामुळे जी कंडिशन आपल्या भागांमध्ये घडली आहे या संदर्भात लवकरच आपल्याला अवघ्या छत्तीस तासातच उघडीत मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावं आणि ह्या अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला कुठल्या भागांमध्ये अवकाळी बरसणार आहे या संदर्भात त्यामुळे सर्वांना ही रेकॉर्डिंग शेअर करायची आहे आणि सगळ्यात मोठी अपडेट देखील एक पुन्हा एक समोर येते की अजून याची अधिकृत घोषणा बाकी आहे मान्सून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये दाखल झालेलं आहे पण हे मोसमी वारे आहेत कमी दाबाचा पट्टा एकोणतीस तारखेच्या संध्याकाळी निवडून जाणार आहे त्यामुळे तीस तारखेपासून सर्व जिल्ह्यांना एक मोठी उघडी मिळणार आहे पण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला काही भागांमध्ये जो पाऊस बरसणार आहे या संदर्भात बोलूयात आणि नंतर आपण एकोणतीस तारखेच्या देखील संदर्भात बोलूयात आणि तीस तारखेची उघाड जवळपास जवळपास सत्तर ते पंच्याऐंशी टक्के भागांना मिळणार आहे या बाबतीत बोलूयात तर बघा राज्यामध्ये आज पश्चिम पूर्व वारे जोराने वाहत आहेत पण अठ्ठावीस तारखेला सुद्धा वैजापूर पासून नाशिक पर्यंत धुळ्याच्या भागांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये पाऊस हा झडी ते जोरदार बरसणार आहे त्यानंतर पाऊस संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी तर दिवस मावताच्या ठिकाणी अठ्ठावीस मेला सुद्धा लातूर नांदेड भाग परभणी भाग नांदेडचा आणि हिंगोलीचा पट्टा यवतमाळ भाग बुलढाण्याच्या काही मोजक्या भागांमध्ये काही ठिकाणी संध्याकाळी का अधिक प्रमाणामध्ये जालन्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी